नमस्कार, मी चाणक्य पाटील. आज आपण Baglan तालुक्यात आलो आहोत. Baglan हा तालुका संस्कृती, लोककला, लोकजीवन, गडकिल्ले यांनी असा संपूर्ण नटलेला असा हा Baglan. यात दडलेला ऐतिहासिक ठेवा हा फार मोठा आहे आणि असाच एक ऐतिहासिक ठेवा म्हणजेच जोगेश्वरी मंदिर. हे मंदिर नाशिकपासून सुमारे 114 किलोमीटर अंतरावर आहे आणि हे संपूर्ण यादवकालीन असून यात आपल्याला दोन शासनांचा प्रभाव बघण्यास मिळतो. एक यादवकालीन शासन आणि दुसरं कलचुरी शासन. या ठिकाणी कलचुरी शासनाचे चांदीचे रूपके कृष्णराज कलचुरी याचे सापडले आहेत आणि हे इसवी सन 450चे आहेत. आणि ह्या मंदिराला लागणारा दगड हा जवळच्या दुंध्या डोंगराचा आहे. तर आपण मंदिरामध्ये आलो आहोत आणि आपण मंदिराविषयी अधिक माहिती जाणून घेऊया किशोर सोनवणे यांच्याकडून. किशोर सोनवणे हे स्वतः चित्रकार आहेत, शिल्पकार आहेत आणि त्यांचा ह्या मंदिराविषयीचा अभ्यास झाला आहे. तर आपण मंदिराविषयी अधिक माहिती त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तर किशोर दादा, मला ह्या मंदिराविषयी अधिक माहिती द्या.
हे मंदिर सिंगनदेवा यांनी बांधलेलं आहे असा एक शिलालेख इथे आहे.
ओके. अच्छा.
मंदिराला चार भागात विभाजन आहे: गर्भगृह, अंतराळ, सभामंडप आणि मंडप.
अच्छा.
आणि नंदी मंडप नाहीच आहे, नंदी भग्न अवस्थेत आहे.
अच्छा.
या मंदिराची पूर्ण निर्मिती ही बिना माती चुना याच्यात केलेली आहे आणि ही उखळी पद्धतीने एकमेकांवर दगड ठेवून उखळी पद्धतीने ठेवून ही मंदिराची उखळी पद्धतीने आपण ज्याप्रमाणे उखळ असतो त्याच्यात खड्डा असतो आणि त्याच्यात ग्रीप देतो त्या पद्धतीने.
उकळी पद्धती म्हणजे? अच्छा. अच्छा अच्छा अच्छा.
आता ब्लॉक वीट पण त्या पद्धतीने बनतात, त्या पद्धतीने त्या एकमेकांना ठेवल्या जायच्या आणि अशा पद्धतीने उखळी एकमेकांना दगड ठेवून ठेवून हे मंदिर बनवलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हम्म, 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 हम्म. अच्छा.
याच्या प्रत्येक आता 5 फुटाचा स्टोन समजतो, त्याच्यानंतर 2 फुटाचा समजतो, 1.5 फुटाचा समजतो आणि एकमेकांवर ओव्हरलॅप करत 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 हे मंदिर बांधलेलं आहे. त्याला उखळी पद्धती म्हणतात आणि या उखळी पद्धतीने मंदिर बनवलेलं आहे.
अच्छा.
आणि याच्यात सुंदर शिल्पकृती आहे. धर्मशास्त्र, कामशास्त्र, त्यानंतर मोक्षशास्त्र, अर्थशास्त्र ह्या चारही शास्त्रांचा समावेश करून मंदिर बनवले आणि हे मंदिर खजुराहो शैलीप्रमाणे आहे.
अच्छा, खजुराहो शैलीप्रमाणे आहे.
याच्यात ज्याला एरॉटिकल म्हणतो म्हणजेच मिथुन शिल्प, तर मिथुन शिल्पांची पण इथं भर आहे. धर्मशास्त्राच्या प्रतीक, युद्धशास्त्राची पण शिल्प याच्यात आहेत आणि त्या व्यतिरिक्त बरेच मोक्षशास्त्राचे पण प्रतीक तिथे आहेत. अशा सगळ्या शास्त्रांना धरून हे मंदिराची निर्मिती झालेली आहे.
अच्छा.
गर्भगृहात पार्वती जोगेश्वरी स्वरूपात बघायला मिळतात व गर्भगृहात एक शिवलिंग पण आहे. अंतराळात ब्रह्मी, माहेश्वरी, इंद्रायणी, वराही, यामिनी अशा 5 योगिनी पाहायला मिळतात. या सर्वत्र मातृरूपात असतात, पण इथे योगिनी रूपात पाहायला मिळतात. ज्याप्रमाणे ज्ञानेश्वरीत अग्नीच्या वरती धूर, बीजाच्या वरती कोंडा, आरशाच्या वरती धूळ, ज्याप्रमाणे आतली प्रतिमा दिसू देत नाही, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या शरीराच्या बाहेरचे विकार आहेत यांच्यामुळे आपली आतली प्रतिमा दिसत नाही, म्हणून मंदिराच्या बाहेर हे सर्व विकारात्मक शिल्प बघायला मिळतात.
तर किशोर दादा, ह्या देवळाणे गावाचं नाव देवळाणे कसं पडलं?
15व्या शतकात मालेगावजवळ सोनज म्हणून एक बाजारपेठ होती. ही बाजारपेठ लुटण्यासाठी देवसिंग आणि रामसिंग असे दोन पवार घराण्यातले राजपूत राजे आले होते.
अच्छा.
आणि ते आल्यानंतर त्यांनी या ठिकाणावर मुक्काम केला मंदिराच्या जवळच. मंदिराच्या जवळच पाठीमागे एक डोंगर आहे, त्या डोंगराच्या ठिकाणी जुनी गाववस्ती आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर त्या ठिकाणी पूर्वी राजवट होती आणि त्यानंतर काही लोक मंदिराच्या जवळ राहायला लागले आणि मग मंदिराच्या जवळ राहिली आणि मंदिराला देवळाणे हे नाव पडलं.
हम्म.
का की देवळाच्या जवळपास राहतात म्हणून देवळाणे.
अच्छा, देवळाच्या जवळ आहे म्हणून.
निवास म्हणजे ने झाला, देवळाच्या जवळचा निवास म्हणजे देवळाणे.
अच्छा, देवळाणे. ओके.